सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 266 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. निकीनं आता स्वीटीला आर्यनचा ओरडा करण्यासाठी स्वतः स्वतःच्या अंगावर कॉफी सांडून घेतली आणि ती म्हणाली, ओ my God Aryan, हिचा काय प्रॉब्लेम आहे रे? हिनं आत्ताही माझ्या अंगावर कॉफी सांडली. बहुतेक हिला असं वाटतं की आपण दोघांनी एकत्र काम करूच नये. स्वीटी आता निकीच्या या ड्रामामुळे थोडी गोंधळली. तिला तर कधीच असं वाटलं नव्हतं की निकी असं काहीतरी करेल. आणि ती आर्यनला म्हणाली, आर्यन नाही, मी असं केलंच नाही. पण आता आर्यनला स्वीटीनं त्या दिवशी निकीच्या बर्थडे पार्टीत जे केलं होतं ते आठवलं आणि तेव्हा कसा मुद्दाम केलं होतं तसंच आत्ताही केलं असं वाटून तो स्वीटीलाच म्हणाला, shut up Sweety, get out from here. आणि हे ऐकलं तसं स्वीटीला खूप मोठा धक्का बसला आणि ती आर्यनकडे शॉक होऊन बघायला लागली. आता आर्यनसुद्धा थोडासा फ्रस्ट्रेट झाला होता. त्यालाही काय बोलावं ते कळेना आणि तो स्वीटीला इथून जायला सांगून खाली बघायला लागला. आणि निकीला वाटलं की आता आर्यनच्या रागाची आग विझत आहे, त्याला आणखीन थोडी हवा देऊया म्हणजे तो स्वीटीचा पत्ता कट करेल. म्हणून ती पुन्हा रडून विव्हळायला लागली आणि म्हणाली, ओ my God Aryan, खूप आग आग होत आहे, माझ्या मांडीवर हिनं कॉफी सांडली. तुला काय मिळालं असं करून? मी तुझं काय बिघडवलं आहे? आणि त्या दिवशीसुद्धा आम्ही तुला काहीच केलं नव्हतं. मी फक्त तुला तुझी जागा दाखवली होती, कारण तू सेक्रेटरी आहेस. आर्यन, आता यात माझं काय चुकलं तूच सांग, असं म्हणून निकी रडत होती. आर्यन आता त्याची जागा सोडली आणि निकीकडे आला आणि तिला कुठं भाजलं ते चेक करत होता. आता त्यानंच तिथल्या टिश्यूनं घेतला आणि तिचा ड्रेसवरची कॉफी पुसायला लागला. निकीनं आता त्याच्या खांद्यावर हात ठेवले आणि आर्यन तिच्या ड्रेसवरून मांडीजवळ टिश्यूने कॉफी साफ करत होता आणि स्वीटी आता अश्रू भरलेल्या डोळ्यांनी ते सगळं बघत होती. निकी मात्र एकदा तिची कॉफी पुसण्यात मग्न असलेल्या आर्यनकडे बघायची आणि दुसऱ्या क्षणी अश्रूंनी डोळे भरलेल्या स्वीटीकडे बघायची. आणि स्वीटीला तर आता समजतच नव्हतं की हे तिच्यासमोर काय सुरू आहे. खरंच आर्यनने मला इथून जायला सांगितलं?
त्यानं माझ्यावर अविश्वास दाखवला, चक्क माझ्यावर. आणि त्याला आता निकीची अचानक खूप काळजी वाटायला लागली का असं तिला वाटलं. आणि तरीही स्वीटी आता थोडीशी पुढं आली आणि आर्यनला सांगणार होती की मी असं काहीच केलं नाही. आणि ती पुढे आली आणि म्हणाली, आर्यन माझं ऐक ना. तसा आर्यन पुन्हा वैतागून म्हणाला, Sweety, I said get out from here. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आता तू इथून निघ. ओ my God, निकी तुझ्या मांडीला खूप भाजलं असेल का गं? मी आत्ता मलम मागवतो असं म्हणून त्यानं क्रीम मागवली. आणि निकी स्वीटीकडे बघून हळूच म्हणाली, आर्यन आता तू माझ्या मांडीला क्रीम लावशील का? आणि आर्यन गडबडीत होता, तो म्हणाला ते नंतर बघता येईल, I hope तुला जास्त भाजलं नसावं. आणि आता हे ऐकलं तसं पुन्हा स्वीटी जाग्यावर थांबली आणि तिने तिच्या तोंडातून रडून हुंकार बाहेर पडायला लागला म्हणून तोंड दाबून धरलं. तसं निकीनं पुन्हा तिच्याकडे बारीक डोळे करून खुनसीपणे पाहिलं आणि स्वीटी तशीच तोंड दाबून रडत रडत बाहेर पळाली. आता तिने लिफ्टसुद्धा घेतली नाही, ती तशीच सातव्या मजल्यावरून जिन्यानं रडत रडत पळत खाली आली. डायरेक्ट येऊन गाडीचा दरवाजा उघडून गाडीत बसली आणि गाडीचा दरवाजा घट्ट लावला आणि खूप मोठ्या मोठ्यानं रडायला लागली. आणि आर्यन निकीला इतक्या इम्पॉर्टन्स देतोय हे तिच्याकडून बघवत नव्हतं. इतक्यात मलम आला आणि आर्यनने ते उघडलं आणि निकीला तर आता वाटलं की आर्यन स्वतः तिच्या मांडीला मलम लावणार की काय. ओ my God, इतक्या लवकर हा माझ्या जाळ्यात येईल का? आणि तसं झालं तर देसाई एम्पायरला मी माझ्या बोटावर नाचवू शकते. मग ही वर्ल्डमध्ये 7 नंबरची फेमस असलेली सिंघानिया इंडस्ट्रीज सोडून द्यायची आणि वर्ल्ड फेमस नंबर 1 देसाई एम्पायरची CEO व्हायचं. एकदा का आर्यन जाळ्यात आला की मी मागेल ते तो मला देणार आणि मला हवी ती खुर्ची मला मिळेल. तर असा होता या निकीचा डाव. सध्या तर ती सिंघानिया इंडस्ट्रीची CEO म्हणून काम करत होती आणि आता तिला देसाई इंडस्ट्रीज तिच्या ताब्यात हवी होती. अर्जुन आता लवकरच रिटायरमेंट घेणार आणि अख्खी कंपनी आर्यनच्या ताब्यात येणार हे तिनं ओळखलं होतं आणि म्हणूनच आतापासूनच ती तयारीला लागली होती.
आणि ती स्वतःला देसाई एम्पायरच्या CEO खुर्चीत बसलेली बघत होती. आणि ती तशीच एकटक स्वप्नात हरवलेली असताना आर्यन तिच्या हाताला पकडून म्हणाला, निकी अगं ही क्रीम घे ना. असं म्हणून त्यानं ती क्रीम तिच्या हातात दिली आणि म्हणाला, निकी तू चेंजिंग रूममध्ये जाऊन मलम लावून ये. आणि हे ऐकलं तसं निकीचा हिरमोड झाला आणि ती आणखीन रडण्याचं नाटक करत म्हणाली, ओ my God Aryan, मी कसं करू? आणि आर्यन तिला म्हणाला, निकी हे तुलाच करावं लागणार, दुसरं कोण करेल, तू जा. निकीनं आता ना इलाजाने ती क्रीम घेतली आणि चेंजिंग रूममध्ये जाऊन उभी राहिली. मग तिनं ती क्रीम न लावताच हातामध्ये अख्खी क्रीम ओतली आणि आरशावरच तिने हात घासला आणि म्हणाली, अशीच अशीच एक दिवशी त्या थर्ड क्लास सेक्रेटरीला मी थोबाड रंगून बाहेर पाठवणार. आणि मग बाहेर आली आणि आर्यन म्हणाला, आता तू बेटर फील करतेस का? आणि ती त्याचा हात पकडून प्रेमाचं नाटक करत म्हणाली, आर्यन तू किती चांगला आहेस रे, माझ्यासाठी किती काय काय करतोस, पण तुझी ती सेक्रेटरी अशी का आहे? असं वाटतं की तू गुलाब आहेस आणि तुझ्याभोवती ती काटा आहे, आणि किती थर्ड क्लास मुलगी आहे ती. त्या दिवशीसुद्धा माझ्या पार्टीत तिने माझा अपमान केला. तू तिला कशाला सोबत ठेवलं? अशा सेक्रेटरी हव्यातच कशाला, ज्या बॉसची इज्जत घालवतील. आणि आर्यन आता तिला म्हणाला, निकी तुला बरं वाटतं ना? मग जाऊ दे तो विषय आणि आता आपण मीटिंग करूया की नको, तू सांग. आणि निकी पुन्हा नाटक करत म्हणाली, आर्यन I think आपण नंतर मीटिंग करूया, ॲक्च्युली आज सगळंच डिस्कस होणार होतं, पण हे असं काही घडलं आणि मला खूपच बर्न होतंय मांडीला, आपण नंतर भेटूया का? आणि मीटिंग शेड्यूल नंतर अटेंड करूया. आर्यन आता पुन्हा निराश झाला. आजही ही मीटिंग फायनल झाली नाहीच आणि प्रोजेक्ट सुरू होणार नव्हतं. आणि मला एकट्याला काही जमणार नाहीच का? ही विघ्न सतत मध्ये मध्ये का येतात असं त्याला वाटलं. डॅड काय म्हणतील, मी अनसक्सेसफुल बिझनेसमन होईल की काय असं त्याला वाटायला लागलं. तसं बघायला गेलं तर अर्जुनच्या ओळखीने एक से बढकर एक प्रोजेक्ट त्याला मिळणार होते आणि तिकडेच इतकं काम पेंडिंग होतं, पण तरीही अर्जुन सरांनी त्यांच्या पुत्राला ऑफिसमध्ये जागा दिली असली तरी सेक्शन मात्र वेगळं दिलं आणि स्ट्रगल करायला लावलंच होतं.
The Arjun sir होते ते. चीते की चाल, बाज की नजर और शेर जैसा दिल. ते कधीच कुणाला सहजासहजी काही मिळू देत नाहीत, मग तो त्यांचा मुलगा असो किंवा जावई. आणि जो त्यांच्या सानिध्यात आला तो हिरा हिरो झाला असंच समजायचं. मग आता आर्यन खाली आला आणि थोडा वैतागूनच त्यानं गाडीचा दरवाजा लावला आणि ड्रायव्हरला म्हणाला, पटकन ऑफिसवर चल. आणि तो आत बसला तसं स्वीटीने बाहेर नजर वळवली आणि डोळे पुसले. पण डोळे पुसले तरीसुद्धा तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू आले. स्वीटीनं आता काच खाली घेतली. आर्यन तिला बोलत नव्हता आणि तिला गुदमरायला लागलं. आणि जशी काच खाली घेतली तसं तिनं वरती बघितलं आणि जिथे त्यांची मीटिंग होती तिथल्या खिडकीतून निकी चोप्रा बघत असलेली तिला दिसली. आणि ती स्वीटीकडे बघून मोबाईलसोबत खेळत होती आणि स्वतःच्या मांडीकडं इशारा करून उफवाला इशारा केला आणि पुन्हा स्वीटीकडे बोट दाखवलं आणि तिने तिचा अंगठा डाऊन केला. म्हणजे स्वीटीला असं सांगायचं होतं की तू लूझर आहेस. आणि स्वीटीनं आता पुन्हा काच वर घेतली आणि तिचे डोळे पाण्यानं भरले. गाडी सुरू झाली तरीही आर्यन तिला काहीच नाही बोलला. दोघेही ऑफिसमध्ये गेले तरीही आर्यन चिडलेलाच होता आणि तो तिच्याशी काहीच न बोलता काम करत राहिला. दोघांनी सुद्धा लंच केला नव्हता. आता स्वीटीच त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, आर्यन लंच कर ना. आर्यन आता काहीच न बोलता त्याच्या लॅपटॉपवर त्याची बोटं आपटत होता. डोळ्यामध्ये राग, नाक फुगलेलं आणि गाल गोबरे झाले होते फुगून आणि तो त्याचा सगळा राग त्या कीबोर्डवर काढत होता. आणि स्वीटी पुन्हा म्हणाली, आर्यन जेवायला चल ना. आणि आर्यन डोकं पकडून म्हणाला, पोट भरलंय माझं, तुला भूक लागली असेल तर तू खा, now leave me please. आणि स्वीटी आता पुन्हा रडून चेंजिंग रूममध्ये गेली आणि तिथं जाऊन खूप रडायला लागली. मग संध्याकाळीसुद्धा दोघे गुपचूप घरी आले. तिला न घेताच तो पटकन खाली आला, गुपचूप डिनर केला. तन्वी म्हणाली, आर्यन आज इतका शांत आहेस तू. आणि तो म्हणाला, मॉम आता माझ्या शांत राहण्याचंही तुला रिझन द्यावं लागेल का? तशी तन्वी त्याच्या या उत्तरानं थोडी शांत झाली आणि अर्जुननं थोडी भुवई उंच केली आणि म्हणाला, टायगर हे ऑफिस नाही, हे घर आहे बेटा, आणि याची आठवण मी तुला पुन्हा करून देणार नाही, पटकन नॉर्मल हो. आर्यन आता खजील झाला आणि म्हणाला, सॉरी डॅड. आणि अर्धवट डिनर करून पळतच वर गेला आणि रूममध्ये जाऊन बसला.
आणि इतक्यात स्वीटी खाली आली आणि तन्वी म्हणाली, स्वीटी तुम्हा दोघांचं भांडण झालं का? आर्यन इतका का चिडलाय? स्वीटीला आता खरं तर खूप रडायला येत होतं, तरीही ती स्वतःला जितकं नॉर्मल ठेवता येईल तितकं ठेवत म्हणाली, आत्तू अगं काहीच नाही, ॲक्च्युली आजही त्याची मीटिंग फिसकटली ना निकी चोप्रासोबत आणि पुढची डेट मिळाली म्हणून तो चिडलाय, कारण तो एक्साइट आहे ना प्रोजेक्ट सुरू करायला आणि ते होईना. आणि तन्वी म्हणाली, ही निकी चोप्रा जरा अतिशहाणी दिसते. आणि स्वीटी तोंडात पुटपुटली, जरा नाही आत्तू, जरा जास्तच अतिशहाणी आहे ती. तन्वी म्हणाली, अगं पण आता असं करून चालेल का? यानं जेवणावर का राग काढायचा? स्वीटी म्हणाली, आतू मी त्याच्यासाठी घेऊन जाऊ का बेडरूममध्ये? आणि अर्जुन म्हणाला, गरज नाही, आपल्या घरात हा रूल नाही, ज्यांना खायचं असेल त्यांनी इथेच खायचं सगळ्यांसोबत. स्वीटीचाही आता नाईलाज झाला आणि अर्जुन म्हणाला, तू बस आणि खाऊन घे. मग आता कोणाला काही कळू नये म्हणून तिनं तिचा डिनर केला, पण नेहमीपेक्षा कमी, आणि निघून गेली वर. पण जाताना आर्यनसाठी मोठा ग्लास भरून दूध घेऊन गेली. आणि बेडरूममध्ये आल्यानंतर अर्जुन म्हणाला, तनू तुम्ही सुभेदार गर्ल किती समजूतदार आहात ग. तन्वी म्हणाली, का रे असं का म्हणतोस? अर्जुन नुसता गालात हसला आणि विषय सोडून देत तिला मिठीत घेऊन म्हणाला, कुछ नाही बेबी, असंच. पण आता अर्जुन सर असंच तर बोलले नव्हते. नक्कीच त्यांना कळलं होतं स्वीटी आणि आर्यनमधला बेबनाव. आर्यन चुकतोय हे त्यांना कळलं होतं आणि स्वीटी त्याला समजून घेते हेही त्यांना कळलं होतं. मग स्वीटी बेडरूममध्ये गेली तर हा छोटा पॅकेट बडा धमाका गॅलरीमध्ये अँगलवर दोन्ही हात ठेवून रागात घट्ट पकडून बसला होता. अँगल इतके घट्ट पकडले होते की त्याच्या हाताच्या नसासुद्धा टाईट झाल्या होत्या. स्वीटीनं आता त्याच्यासमोर दूध पकडलं आणि म्हणाली, आर्यन तुझं जेवण नाही झालं, घे दूध पी. पण त्यानं ऐकलंच नाही. आणि पुन्हा ती म्हणाली, आर्यन ऐक ना, दूध घे ना. आणि आर्यन आता चिडून तिच्याकडे बघून म्हणाला, नाहीतर काय करशील, माझ्या पण अंगावर गरम दूध पाडशील का आणि मलाही धडा शिकवशील का?
स्वीटी म्हणाली, आर्यन असं का बोलतोस? मी असं का करेन?
आणि आर्यन म्हणाला, का करेन म्हणजे? तू केलं आहेस ऑलरेडी, तेही 2 वेळा. आणि स्वीटी तरीही म्हणाली, नाही आर्यन, मी फक्त एक वेळा तसं केलं. आणि आर्यन वैतागून म्हणाला, ओ कम ऑन स्वीटी, माझ्यासमोर नाटक करू नकोस. आणि बरं जाऊ दे, पण त्या दिवशी तरी असं वागण्याची काय गरज होती? तिचा बर्थडे होता आणि तू तिचा अपमान केलास. आणि आज तर काय तिला तू भाजवलंस. अगं किती रडत होती ती. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तिचे अश्रू दिसतात तुला, पण त्या दिवशी तिने माझा अपमान केला होता, ते तुला दिसलं नाही का? ती म्हणाली, मला ड्रायव्हर आणि सेक्रेटरीसोबत जाऊन तिकडं बस, इथे नको. याचा अर्थ काय आर्यन? आणि आर्यन तिला म्हणाला, स्वीटी तू विसरतेस का? तूच मला म्हणालीस की तू माझी सेक्रेटरी आहेस असं सांगायचं, बायको आहेस असं कोणालाही सांगायचं नाही. अगं तिला कुठे माहीत आहे की तू माझी बायको आहेस? तू मिसेस देसाई आहेस असं माहीत असतं तर कदाचित तूही माझ्यासोबत असती आणि तिनं तुझं स्वागतच केलं असतं. तुझीच इच्छा होती तुझी आयडेंटिटी लपवून ठेवण्याची, मग तिला दोष का देतेस? आणि आता स्वीटीला खरं तर वाटलं की आर्यनचा हा मुद्दा बरोबर आहे आणि आपण उगीचच निकीला दोष दिला. पण त्यानंतर आज निकीनं जे केलं होतं तिच्यासोबत ते बरोबर होतं का? तर नक्कीच नव्हतं. पण सुरुवात माझ्यापासून झाली आणि आता जर ती भेटली तर तिची माफी मागूया असं म्हणून ती आर्यनला म्हणाली, आर्यन दूध घे ना, माझं चुकलं. तिच्या बर्थडे पार्टीत मी असं करायला नको होतं, पण ती तुझ्या खूप क्लोज आली, मग मला नाही आवडलं. आणि आर्यन डोक्याला हात लावून म्हणाला, स्वीटी अगं कोणत्या जमान्यात वागतेस तू? त्या मिठ्या, ते किस, ते हात पकडणं, ते सगळं प्रोफेशनल असतं, बरोबरच असतं, हार्ट टचिंग काहीच नसतं. आणि मी हे तुला सांगायचं म्हणजे मला थोडं डिफिकल्ट वाटतंय. आणि स्वीटी म्हणाली, ओके, मी तिला सॉरी म्हणते, ठीक आहे, पण तू राग सोड ना आणि दूध पी. आता आर्यनने थोडं शांत होत दूध घेतलं आणि नेमकी नको ते बोलली स्वीटी आणि म्हणाली, आर्यन तू ती क्रीम तिच्या मांडीला लावलीस का? तसा आर्यन पुन्हा चिडला आणि त्यानं ते दूध धाड दिशी टेबलवर आपटलं. तशी स्वीटी घाबरून लटदिशी हलली आणि तो म्हणाला, कीव येते मला तुझ्या बुद्धीची, असं म्हणून रागात जाऊन झोपला. आणि स्वीटीला वाटलं यानं काय केलंय ते सांगितलं नाहीच आणि झोपला. म्हणजे निकी खरंच बोलत होती का? खरंच आर्यननं तिच्या मांडीला हात लावला का? आणि हेही त्याला नॉर्मल वाटलं असेल, शेवटी तो USमध्ये राहिला आहे. पण आर्यनला माझ्यावर इतकं चिडून मी ठेवणार नाही. मी त्या निकीची माफी मागते आणि विषय संपवते.
म्हणजे ती निकी आर्यनसोबत प्रोजेक्ट करेल. असं म्हणून ती आर्यनला मिठी मारून झोपली आणि आर्यन तसाच हाताची घडी घालून डोळे झाकून तिला म्हणाला, स्वीटी don't touch me, मला गुदमरतं, थोडं अंतर ठेवून झोप. आणि त्याचा तो शांत पण इतका कठोर आवाज ऐकला तसं तिला खूप रडायला आलं आणि गुपचूप रडत रडत ती झोपली. आणि आता निकीसुद्धा इकडे म्हणत होती, मामूलीशी डाऊन मार्केट सेक्रेटरी, बरोबर तुला तुझी जागा दाखवली आणि आता इथून पुढे सुद्धा आर्यन माझंच ऐकणार आणि तुझा पत्ता कट. आणि लवकरच आता तुझ्याशी पुढची मुलाखत करायला आवडेल, पण पुढच्या वेळी काय करू मी? असं काहीतरी सॉलिड करते जेणेकरून आर्यन तिला खूप ओरडेल, असं म्हणून ती हसत होती. मग आता स्वीटी आणि आर्यन तर बोलतच नव्हते. घरामध्ये तो तन्वी अर्जुनसमोर तिच्याशी थोडंसं बोलायचा. आता आर्यनचा बर्थडे जवळ आला होता. 20 डिसेंबर ही तारीख जणू सगळ्यांच्याच आवडीची आणि बर्थडे अगदी 2 दिवसांवर होता. इकडे परीलासुद्धा आठवण झाली आर्यनच्या बर्थडेची आणि तिचं ट्रेनिंगसुद्धा आता कंप्लीट झालं होतं आणि ती मिशनसाठी पूर्ण तयार होती. ऋषी आणि ती पुन्हा मुंबईमध्ये येणार होते आणि गुप्तपणे त्यांचं मिशन सुरू ठेवणार होते. मग ते परत आले तसं एका हॉटेलमध्ये थांबले आणि ऋषी परीला म्हणाला, परी आता यापुढे आपलं मिशन कंप्लीट होईपर्यंत आपण इथे राहणार आहोत. तुझ्या शेजारीच माझी रूम आहे आणि लक्षात ठेव, कोणालाही भेटू नकोस, कारण आपण मुंबईत आहे हे कोणाला कळता कामा नये. आणि तुझे सगळे रिलेटिव्ह आणि तुझा बेस्ट फ्रेंड इथेच राहतो, समजलं? त्यांच्या नजरेला तू येऊ नकोस. आणि परी म्हणाली, हो ऋषी, पण मला काय वाटतं माहीत आहे का, असंच राहिलं तर आपण कुठेतरी कुणाला तरी दिसू शकतो, त्यामुळे आपण आपला लुक चेंज केला तर काय हरकत आहे. आणि ऋषी म्हणाला, that's good idea. आणि परी म्हणाली, मी एक काम करते, मी हेअरस्टाईल चेंज करते आणि गॉगलही घालते दररोज. आणि ऋषी म्हणाला, ओके, मग मी काय करू? आणि परी त्याचा गाल ओढत म्हणाली, तू तुझी दाढी वाढव. आणि ऋषी हसून म्हणाला, तुला आवडेल का मी दाढी वाढवलेला? आणि परी खुश होऊन म्हणाली, का नाही आवडणार, खूप हँडसम दिसशील. असं म्हणून तिने हाताने त्याच्या गालाची पप्पी घेतली आणि ओठांवरती बोटं टेकवली. आणि हे बघून ऋषीने तिच्याकडे थोडं चकित होऊनच बघितलं आणि तिनं जीभ चावली आणि तोंड लपवलं आणि ऋषी तोंडाला हात लावून हसायला लागला. त्यांची जवळीक आता हळूहळू वाढत होती.
दोघांनीही स्वतःचा लुक चेंज केला आणि त्यांच्या सिनियर ऑफिसरने सांगितलं, रशियावरून जे क्लायंट येणार होते त्यांना गायब करून तुम्हा दोघांना त्यांच्या जागा घ्यायची आहे. त्यांच्यासारखं परी आणि ऋषीचे आयडेंटिटी, विजा सगळं बनवून घेतलं होतं आणि त्यांच्या जागी रिप्लेस होऊन त्या ड्रग्ज सप्लायरच्या मीटिंगला ते जाणार होते. आणि एके दिवशी त्या दोघांना एअरपोर्टवरून उचललं आणि निर्जन स्थळी नेऊन ठेवलं आणि डोक्याला बंदूक लावून विचारलं, मीटिंग कुठे आहे? आणि त्या रशियाच्या क्लायंटने सांगितला, ॲड्रेस दिला आणि परी ऋषी तिकडे निघाले. आणि आता आर्यनच्या बर्थडे पार्टीची तयारी जोरात करायची होती. स्वीटी गेस्ट लिस्ट बनवत होती आणि ती आर्यननं बघितली आणि त्यामध्ये निकीचं नाव नव्हतं. आर्यननं आता पेन घेतला आणि त्या लिस्टमध्ये सगळ्यात वर निकीचं नाव लिहिलं आणि निघून गेला. आणि नंतर स्वीटीनं जेव्हा ते बघितलं तर निकीचं नाव सगळ्यात वर आणि ती हैराण झाली.